नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. बातमी आहे पावसाच्या संदर्भात. लातूर जिल्ह्यात पावसाचा अक्षरशः हाहाकार माजलाय. धनेगाव परिसरात मांजरा नदीला आलेल्या पुराच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होत आहे. गणेश विलास चांबले यांच्या शेतातील सोयाबीन पूर्णपणे पुराच्या पाण्याखाली गेला असून आता वाळून जाण्याच्या मार्गावर आहे. फक्त चांबले कुटुंबच नव्हे तर धनेगावसह परिसरातील अनेक नदीकाठच्या शेतकऱ्यांना याच प्रकारचा भीषण संकट सहन करावं लागत आहे. सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे या इतक्या मोठ्या आपत्ती असूनही अजून पंचनाम्यासाठी प्रशासनातलं कोणीही घटनास्थळी पोहोचलेलं नाहीये, असा शेतकऱ्यांचा आरोप आहे. शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर त्यांचं उभं पीक वाहून जात आहे, स्वप्न पाण्यात जात आहेत आणि मदतीसाठी मात्र अजूनही शून्य प्रतिसाद आहे. चला तर मग पाहूया या परिस्थितीबद्दल थेट शेतकऱ्यांनी आमच्याशी साधलेला संवाद.
विलास चांबले, राहणार धनेगाव, तालुका जिल्हा लातूर. माझं पावसामुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. पाणी 27, 28, 29 तारखेला मांजरा नदीचं पाणी सोडण्यामुळं नदीकडच्या गावाचे शेत असल्यामुळं पूर्ण नुकसान झाले आणि ही सोयाबीन वाळून वाळून चालली आता.
3 दिवस पाण्यात असल्यानं पूर्ण सोयाबीन असं जळून चालेल जागेवर.
जळून चालली. काय पाणी कसं शेतामध्ये घुसल्यामुळं कसं नुकसान झाले बघा. किती पाणी आहे शेतामध्ये अजून पण. त्यारे सरकारने काहीतरी ह्याच्यावर
लवकरात लवकर निर्णय घेऊन काहीतरी शेतकऱ्यांना मदत करावी.
लवकर लवकर निर्णय घेऊन पंचनामा करून शेतकऱ्याला मदत करावी.